मंडळी, सगळ्यात वेगळी shankarpale बनवण्यासाठी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर 3.5 वाट्या मैदा आहे. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ, वेलची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं. अर्धा किलो मैद्यासाठी आपल्याला पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे, पाऊण वाटी साखर आणि पाऊण वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम करून घ्यायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये साखर विरघळून घ्यायची आणि विरघळलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तूप पण फिरवून घ्यायचं. तूप सगळं मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं. कोमट केलेलं मिश्रण पिठात टाकायचं आहे आणि पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. 10 मिनिटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर याचे गोळे एकसारखे तयार करून घ्यायचे. गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करून याचा छान असं आपल्याला गोळा एक तयार करून घ्यायचा आहे. तयार केलेला गोळा आपल्याला जाड लाटून घ्यायचा आहे. साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने shankarpale आपल्याला कट करून घ्यायचे आहे. कट केलेले शंकरपाळ्यांना खूप छान लेअर आलेली आहे आणि हे shankarpale आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मंद करायची आणि तेल गरम करायचं, त्यानंतरच आपल्याला shankarpale तळायचे आहेत. खूप छान खुसखुशीत shankarpale तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढायचे. फुल रेसिपी चॅनलला अपलोड केलेली आहे, नक्की ट्राय करा.